चाहे कितना भी ट्राय कर लो बनी, जिंदगी में कुछ ना कुछ तो छूटेगा ही. हा डायलॉग आठवतोय काय? म्हणजे आपण सगळेजण नेहमी प्रयत्न करत असतो आयुष्यामध्ये काही ना काहीतरी मिळवण्याचा आणि त्यासाठी प्रयत्न करत राहतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला हवेत त्या मिळवण्यासाठी भरपूर कष्ट हे अर्थातच करावे लागतात आणि त्यासाठी मग आपली भरपूर धावपळ होते. पण एक दिवस ना आपण खूप थकून जातो, तेव्हा मग आपल्याला कळतं की नाही, आपल्याला थोडासा तरी आराम हा करायलाच पाहिजे. आणि जर असं आपल्याला थकवा येऊ द्यायचा नसेल आणि आपल्याला फ्रेश आणि उत्साही राहायचं असेल तर आपल्या डाएटमध्ये काही जे हेल्दी प्रकार आहेत ते ॲड केलेच पाहिजेत. तर ते सुद्धा मी तुमच्या शेअर करणार आहे. शिवाय काही गोष्टी मी घेतलेल्या आहेत त्यासुद्धा मी तुमच्या शेअर करणार आहे. नमस्कार मैत्रिणींनो, खूप दिवसानंतर आज आपण भेटतोय, जवळजवळ एक आठवड्यानंतर. तर मला सुद्धा कधी तुम्हाला भेटेल असं झालेलं.
म्हणजे मागच्या
शनिवारी मी व्हिडिओ टाकलेला आणि त्याच्यानंतर आज म्हणजे जवळजवळ 8 दिवस झालेत. त्याला कारण म्हणजे ना माझी तब्येत ठीक नव्हती, म्हणजे ना खूप सारा विकनेस आला होता. ॲक्च्युली शनिवारी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर संध्याकाळी मी गावी गेले होते आणि मी ठरवलं की गावचं पण शूट करायचं. गावी म्हणजे सासरी माझ्या यात्रा होती आणि गावी जायचं म्हणजे बघा खूप साऱ्या गोष्टी आपल्याला आवरून ठेवाव्या लागतात. मग ती सगळी धावपळ होती, त्याच्यातून व्हिडिओसुद्धा एडिटिंग अपलोड करायचा होता आणि त्याच्यानंतर 2 दिवस मग गावीच गेले. आणि तिथून आल्यानंतर मात्र मला एवढा विकनेस आला की 4-5 दिवस तर काहीच काम केलं नाही, कारण घरातलं काम, परत गावी गेले ते काम, नंतर व्हिडिओचं काम, अशा खूप साऱ्या धावपळीमुळे ना माझं खूप एक्झर्शन झालं आणि त्यामुळे मग मला कंपल्सरी आराम करावा लागला. म्हणजे खूप वेळा तरी आपलं असंच होतं ना, आपल्या बायकांचं असंच असतं, उत्साहाच्या भरात आपण सगळंच करायला जातो आणि मग एक दिवस आपल्याला समजतं की नाही, आपण थोडा तरी आराम करायला पाहिजे आणि मी ही चूक केली. पण मला वाटतं आपण बायका सगळ्या अशाच असतो, आपण सगळ्याच जणी ही चूक करत असतो आणि आपल्या कपॅसिटीपेक्षा जास्त काम करण्याच्या प्रयत्नात मग हे असं होतं. त्याचं कारण काय माहिती आहे का, म्हणजे जेव्हा मी डॉक्टरांच्याकडे गेले तेव्हा त्यांनी सांगितलं की 35 किंवा 40 नंतर आपल्या शरीरातील जे इस्ट्रोजन लेवल आहे ती कमी होत असते, त्यामुळे आपल्याला कॅल्शियमची आणि व्हिटॅमिनची किंवा D3ची वगैरे कमी भासत असते आणि आपली एनर्जी लेवल वगैरे का लो होत असते तर आपल्याला प्रोटीनची कमतरता भासत असते. तर त्याबद्दल तर आपण पुढे बोलूयातच, पण त्याआधी ना मी एक किचनसाठी नवीन गोष्ट घेतली आहे, खूप सुंदर आहे म्हणून मी तुमच्याशी ती शेअर करते, म्हणजे उपयुक्त आहे आणि शिवाय त्याची क्वालिटीसुद्धा खूप छान आहे म्हणून मी तुमच्याशी हे शेअर करते. तर कधीपासूनच मला हा ब्लेंडर घ्यायचा होता, पण याची किंमत मी ऑनलाईन बघत होते तर खूप जास्त होती, म्हणजे 3-3.5 हजार वगैरे होती काही कंपन्यांची. पण हा जो न्यूट्री प्रोचा आहे ना तर तो मला 1600 रुपयांना मिळाला आणि खरंच म्हणजे त्याची किंमत जरी कमी असली ना त्याची क्वालिटी खरोखरच खूप चांगली आहे. आणि याच्याबरोबर हे जे 2 जार मिळालेत ना तर त्याची क्वालिटीसुद्धा खूप छान आहे, अनब्रेकेबल आहेत ते आणि आपल्या घरामध्ये अगदी असायलाच हवं असं हे प्रॉडक्ट आहे. त्याचं कारण आपल्याला बघा सकाळी समजा व्हेजिटेबलचा ज्यूस वगैरे घ्यायचा असेल किंवा कुठलाही शेक वगैरे बनवायचा असेल किंवा अगदी लहान मुलं जरी घरात असतील ना तर त्यांच्यासाठी काही बनवायचं असेल ना तर खरंच हा खूपच उपयुक्त आहे. आणि मी कधीपासूनच हा घेण्याचा विचार करत होते, फायनली एक चांगला प्रॉडक्ट मला मिळालेला आहे. पेड प्रमोशन वगैरे काही नाही, मी स्वतःच्या पैशानेच हा घेतलेला आहे. घरातल्या सगळ्यांनाच उपयुक्त पडेल असा हा आहे आणि आपला वेळसुद्धा वाचवतो, कारण की त्याला साफ करण्यासाठी ना फार वेळ लागत नाही. जर तुमची मुलं बाहेर राहत असतील शिक्षणानिमित्त किंवा नोकरीनिमित्त तर हे तर एकदम युजफुल आहे.
अगदी सकाळी सकाळी काहीतरी घरीच बनवायचं म्हटलं ना, मिल्कशेक वगैरे किंवा एखादा ज्यूस वगैरे, तर खरंच खूप उपयुक्त आहे. आणि आपल्यासाठी तो कसा उपयुक्त आहे बघूया. तर मी इथं ना ज्यूस बनवते आहे. तर इथं मी बीट, काकडी आणि गाजर घेतले आणि त्याच्यामध्ये थोडासा लिंबू पिळायचा. लिंबूने टेस्ट चांगली येते आणि त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. तुम्हाला हवं आहे तेवढं पाणी तुम्ही टाकू शकता, जास्त घट्ट पण नाही करायचं. आणि अगदी एका मिनिटात त्याचा ज्यूस तयार होतो. सकाळी सकाळी आपल्याला वेळ नसतो, अशा वेळेला हा खरंच खूप उपयुक्त आहे. आपल्याला वेळ जरी नसला ना सकाळी सकाळी, तरी आपल्या घरातील इतर जणसुद्धा आनंदाने हे काम करतील, असं छान हे प्रॉडक्ट आहे. आता कधी पण सॅलड खाणं योग्य आहे, पण आपण सकाळी सकाळी काही सॅलड खात नाही ना, मग त्यावेळेला असा ज्यूस करून घ्यायचा, कारण खरंच हा ज्यूस आहे तो आपल्यासाठी म्हणजे गृहिणींसाठी तर 35-40 नंतर तर खूपच उपयुक्त आहे. आणि सकाळी सकाळी हा ज्यूस घेतल्याने आपल्याला खरंच खूप एनर्जेटिक वाटतं आणि त्याशिवाय आपल्या स्किनसाठी सुद्धा हा ज्यूस खरंच खूप चांगला आहे. तर आपण मगाशी बोलत होतो की प्रोटीनबद्दल, की ज्याची कमीमुळे आपल्याला थकवा येतो आणि खूपच निरुत्साही असं वाटतं. तर त्यासाठी बघा, आपण घरच्या घरी असा एक मिल्कशेक बनवू शकतो, म्हणजे प्रोटीन शेक. तर त्यासाठी मी बदाम, अक्रोड आणि चणे घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये केळ आणि दूध टाकलं आहे. माझ्याकडे खजूर आणि काजू नव्हते म्हणून मी टाकले नाही, तर ते सुद्धा टाकायचे. आणि अगदी 2 मिनिटात आपला homemade protein शेक तयार झालेला आहे. आणि डॉक्टरांनी मला प्रोटीन पावडर सजेस्ट केलेली, पण मी म्हटलं आधी चला आधी घरच्या घरी हे सगळं करून बघूयात. तर असं हे उपयुक्त प्रॉडक्ट जर तुम्हाला हवं असेल तर व्हिडिओच्या डाव्या बाजूला जे शॉपचं बटन येते ना, तर तिथं मी टॅग करेन, तुम्ही तिथून ते घेऊ शकता. आणि अजून एक गोष्ट मागवलेली मी फ्लिपकार्टवरून, ती सुद्धा तुमच्या शेअर करते. खरंच खूप सुंदर असा हा सेट आहे ऑक्सिडाइज ज्वेलरीचा. ॲक्च्युली मी हा पाडव्याच्या पण आधी हे दोन्ही प्रॉडक्ट मागवलेले, पण इतके दिवस ते राहून गेलेले शेअर करायचे. म्हणजे मी ओपन करून बघितलेले की चांगले आहेत का, पण म्हटलं नंतर शेअर करूयात आणि ते राहून गेलं होतं. हा जो सेट आहे ऑक्सिडाइज ज्वेलरीचा, तर तो खरंच खूप सुंदर आहे. याची कुठली गोष्ट मला आवडली सांगा. ही जी रिंग आहे ना ती आणि नोज रिंग आहे ना, तर ती मला खूप आवडली आणि तेवढ्यासाठी मी हा सेट घेतला आहे. पण ॲक्च्युली खरंच खूप सुंदर आहे, त्याची क्वालिटी पण खूप चांगली आहे. 200 की 250 रुपयांना मला मिळाला. आणि ही नोज रिंग बघा किती सुंदर आहे ना. ॲक्च्युली पाडव्याला जी ग्रीन साडी घातलेली ना इरकलची, तर त्याच्यावरती मला हे सगळं पेअर करायचं होतं, पण त्या दिवशी इतकी गडबड झाली की हे सगळ्या गोष्टी करायच्या राहून गेलेल्या. आणि खरंच क्वालिटी खूप चांगली आहे. म्हणजे तो हार वगैरे चोकर जो दिसतोय ना, तर तो सुद्धा कुठेही टोचत वगैरे नाही आहे, तर अगदी सॉफ्ट आहे पाठच्या बाजूने सुद्धा. आणि हे त्याचे कानातले आहेत आणि इरकल किंवा खण साडीवरती हे असे दागिने खूप छान दिसतात. तर असं अधूनमधून स्वतःसाठी पण काही खरेदी केलं नाही की आपल्याला सुद्धा फ्रेश वाटतं. काही जास्त फार किमतीचं नाही आहे, छोटीशी तरी गिफ्ट आपण स्वतःसाठी करायलाच पाहिजे. आणि कधी कधी बरं नसतं ना, तेव्हा असं छान छान गोष्टी स्वतःसाठी घेतल्या ना की थोडंफार फ्रेश वाटतं. तुम्हाला सुद्धा असं वाटतं का नक्की सांगा. तर मागच्या शनिवारी ना मी गावी गेलेली, माझ्या सासरची यात्रा होती, तर त्यासाठी बघा साडी वगैरे नेसलेली आहे. तर म्हटलं जाता जाता थोडंसं शूट करूयात आणि तिकडचं सुद्धा आपण शूट करूयात असं ठरवलेलं. आणि खूप गडबड झालेली तरीसुद्धा मी शूट केलं. बघा 4:15 झाले जवळजवळ आणि जाताना थोडंसं शूट केलं. आणि अजून एक चांगली गोष्ट म्हणजे खूप सुंदर गोष्ट दाखवायची की खूप सुंदर असं सनसेट म्हणजे ज्या रस्त्याने आम्ही जातो ना तिथून बघायला मिळाला. आणि इकडे सनसेट आणि इकडे बघा चंद्रोदयसुद्धा झाला आहे, कारण त्या दिवशी पौर्णिमा होती आणि पौर्णिमेला आमची ज्योतिबाची यात्रा असते सासरची. तर खूप सारी गर्दी होती आणि गेल्यानंतर मला घरी काही शूट करायला मिळालं नाही. तर हे आहे आमचं ग्रामदैवत ज्योतिबा आणि मी आणि आमच्या घरातले असे यात्रेसाठी गेलेलो. म्हणजे रात्रीचे असते, 11 11:30ला वगैरे असते यात्रा. त्यामुळे ना गेल्या गेल्या घरातील काहीच शूट करायला मिळालं नाही, कारण गेल्यानंतर लगेच घरातलं पण आवरायचं होतं, जेवण करायचं होतं आणि त्याच्यानंतर मग मंदिरात सुद्धा जायचं होतं. पण त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशीसुद्धा मी काहीच शूट करू शकले नाही, कारण इतकी गडबड होती, खूप सारे पाहुणे वगैरे होते घरामध्ये आणि घरातलं स्वयंपाक वगैरे, सगळ्यांशी गप्पा वगैरे या नादात ना कधी दिवस संपला ते कळालं सुद्धा नाही. आणि मग संध्याकाळी तर आम्ही इकडे आलो सुद्धा. पण ना गावचं वातावरण एवढं सुंदर असतं ना की असं शेताच्या ठिकाणी 5 मिनटं तरी थांबलं ना तरी खूप फ्रेश वाटतं. म्हणून अगदीच मी 5 मिनटंच इथं थांबलेली आणि मग लगेच आलोसुद्धा. आणि खरंच गावाकडे वेळ कसा जातो ना हे समजतसुद्धा नाही. आणि इकडे येईपर्यंत आम्हाला 8:30 सुद्धा झाले. अगदीच धावपळीमध्ये हे 2 दिवस गेले. आणि नंतर आल्यानंतर ना येताना मी बघा ही भाजी आणलेली, तर हिला ना आम्ही तांदळीची भाजी म्हणतो, तर तुमच्याकडे काय म्हणतात ते मला नक्की सांगा. पालेभाज्या तर मला नेहमीच आवडतात, पण त्यातल्या त्यात मला ही तांदळीची भाजी आहे ना खूप आवडते आणि आमच्या इकडे ती मिळत नाही, ही ना गावालाच मिळते. मग ही दुसऱ्या दिवशी मी भाजी पटकन करून टाकली, कारण पालेभाजी लगेच खराब होऊन जाते. तर तिला काही फारसं करावं लागत नाही, फक्त फोडणी आणि लसूण आणि मिरची याच्यावरच ती चांगली लागते आणि अगदी 5 मिनिटात होते सुद्धा, फक्त निवडण्याचेच कष्ट असतात. म्हणजे आपण बघा बायका कुठेही गेलो ना तरी फ्रेश भाजी कुठे मिळेल ना तिथून आणण्याचा आपला प्रयत्न असतो. आणि त्यातल्या त्यात गावी गेल्यानंतर असं वाटतं तिकडचं सगळंच फ्रेश ज्या काही गोष्टी आहेत ना, म्हणजे भाजीपाला तरी तर तो घेऊन यावा असं वाटत असतं. पण ना नेहमी आमचं असंच होतं, आम्ही नेहमी गडबडीत असतो आणि मग फार काही आणता येत नाही आम्हाला तिकडून, कारण जर 8 दिवस वगैरे असं आपण गावी गेलो ना तरच या गोष्टी पॉसिबल होतात. पण लगेच 2 दिवसात यायचं असलं ना की मग सगळीकडे जाऊन यायचं असतं आणि त्याच्यामुळे मग खूप गडबड होऊन जाते. तर आता बघा 5 मिनिटातच भाजी झालेली आहे, याला पाणी वगैरे काही टाकायचं नाही आणि फक्त पानं पानं असतात तर ती घ्यायची असतात. आणि भाजी चिरून नाही घ्यायची, अशीच घ्यायची. जशी आपण मेथीची भाजी चिरून घेतो ना तर तशी ही भाजी चिरायची नाही, अख्खीच घ्यायची. आणि दिसताना बघा खूप सारी भाजी दिसत असली तरी आता झाल्यानंतर केवढीशी झालेली आहे बघा. तर ना येताना मी गावावरून दूध आणलेलं, म्हणजे सासरवरून, तिकडे आहेत गाई म्हैशी आहेत, तर दूध आणलेलं म्हैशीचं 1 लिटर घरचं. तर बघा खराबच झालं दुसऱ्या दिवशी मी तापवलं तर, म्हणजे आणल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवलेलं पण दुसऱ्या दिवशी तापवलं तर ते खराबच झालं. तर आता म्हटलं नाही, मी हे टाकून तर देणार नाही. तर माझ्याकडे हे पनीर मेकर कधीच आणून ठेवलेलं होतं, तर म्हटलं चला याच्यातच बनवूयात. म्हणजे तसं तर आपण एखाद्या पातळ सुती कपडा असतो ना तर त्याच्यामध्ये सुद्धा बनवू शकतो, पण म्हटलं आता आहे आपल्याकडे हे पनीर मेकर तर बनवूयात. तर असं मी आधी त्याच्यामधलं सगळं पाणी आहे ना तर ते काढून घेतलेलं आणि हे असंच ठेवलं असतं तरी चाललं असतं, पण या पनीर मेकरमध्ये त्याला असा शेप आला असता म्हणून म्हटलं चला त्याच्यामध्ये ठेवूयात. आणि खरंच खूप सुंदर असं पनीर लागलेलं आणि याच्यामध्ये 1 लिटरचं म्हणजे आता मी 1 लिटर दूध आणलेलं तर तेवढंच पनीर याच्यामध्ये झालेलं आहे. तुम्हाला जर जास्तीचं पनीर करायचं असेल तर ह्याच्यापेक्षा तुम्ही मोठा घेऊ शकता. तर त्याच्यावरती बघा 1 नंबर असं लिहिलेलं आहे. तर हा 1 नंबरचा पनीर मेकर मी ऑनलाईन घेतलेला होता. म्हणजे सुती कपड्यामध्ये सुद्धा पनीर चांगलं होतं, तुम्ही बघितलंच, पण याच्यामध्ये ना शेप चांगला येतो अगदी बाहेरच्यासारखा. तर याच्यामध्ये मी ठेवलं पनीर आणि हे बघा 1 नंबरचं आहे आणि याच्यावरती म्हटलं जड काहीतरी ठेवूयात.
तर माझ्याकडे जे पितळेचं खलबत्ता आहे ना, तर तो त्याच्यावरती ठेवला, कारण तेच एक जड आहे म्हणून मी त्याच्यावरती ठेवलं. आणि नंतर बघा पूर्ण त्याच्यातलं पाणी आहे ते खाली आलेलं, म्हणजे जास्त पण नव्हतं कारण आधीच मी सगळं पाणी ते नितळून काढलेलं. आणि खूप छान असं त्याला शेप पण आलेला, खूप सुंदर पनीर बनलेलं. आणि घरच्या घरी आपण जेव्हा असं बनवतो ना तेव्हा खरंच ते समाधान खूप वाटतं. आणि पनीरमध्ये प्रोटीन खूप जास्त प्रमाणात असतं, त्याच्यामुळे आपल्या आहारात ते असायलाच पाहिजे. आणि आपण बघतो की बाहेरचं जे पनीर असतं ना त्याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात भेसळ असते, असं आपण खूप वेळा ऐकतो. तर त्यापेक्षा असं घरी बनवलेलं कधीही चांगलं. तर खूप सुंदर बघा किती छान असं हे 1 लिटरचं पनीर बनलेलं आहे. तर त्या दिवशी मी पनीरची भाजी केली नाही, त्यामुळे फ्रीजमध्ये ठेवलेलं. तर आता बाहेर काढलं, पण ते ना थोडंसं थंड होतं, त्याच्यामुळे त्याच्या वड्या कापताना थोडं डिफिकल्ट वाटलं, पण अशा चांगल्या वड्या पडल्या. आणि बाकीचं जे होतं ना तर त्याची मला भुर्जी करायची होती. मी तर म्हणजे खूप वेळा तरी मी पनीर भुर्जीच बनवत असते, म्हणजे पनीर टिक्का मसाला वगैरे जे पनीरच्या भाजी असतात ना तर त्या कधीतरीच बनवते. खूप वेळा तरी पनीर भुर्जीच असते माझ्याकडे, कारण ती पटकनसुद्धा होते. तर किती छान सॉफ्ट अशी झालेली खरंच. तर ना या 4-5 दिवसात लिटरली मला आराम करावा लागला, म्हणजे फक्त स्वयंपाक वगैरे एवढंच करत होते, ते पण अगदीच आता काही पर्याय नव्हता म्हणून. आणि घराकडे तसं दुर्लक्ष झालं, म्हणजे अजिबात साफसफाई वगैरे काही नाही. आणि बागेकडे सुद्धा थोडंसं माझं दुर्लक्ष झालं आहे. पण खरंच आपण ना जास्त एक्झर्शन न करता, म्हणजे अगदी पण आराम करायची गरज नाही, पण थोडंफार स्वतःकडे लक्ष देऊन ही सगळी कामं करायची खरंच खूप गरज आहे. आणि ही चूक आपण नाही करायला पाहिजे. तर बागेकडे तर माझं लक्ष नव्हतं, तरीसुद्धा फुलांनी फुलण्याचं सोडलेलं नाही. किती सुंदर फुलं आली आहेत बघा, त्यांच्याकडे बघूनच मला खूप फ्रेश वाटलं. ह्या गुलाबाला आणि मेन म्हणजे मोगऱ्याला फुलं आली आणि ते बघूनच मला खूप फ्रेशनेस आला. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तर जाता जाता लाईक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया.